हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना मी खूप जास्त खुश आहे, त्याचं कारण म्हणजे मी सांगते तुम्हाला. हे बघा, आपलं एक लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले ना, त्याच्यासाठी सिल्व्हर प्ले बटन आलेलं आहे आपल्याला. आणि हे म्हणजे एक आपला सक्सेसचा अवॉर्ड आहे जो की आपल्याला भेटलेला आहे, त्यामुळेच मी खूप जास्त खुश आहे. ह्याचं अनबॉक्सिंग अजून केलेलं नाही, त्याचं कारण सांगते, पण त्याच्या आधी सांगते मी म्हणजे पटकन एवढं सगळं आवरले, कारण मला हा मोठा ब्लॉग आज तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून. घरातली सगळी कामे झालेत, फक्त स्वयंपाक बाकी राहिले. चिमणीची तब्येत खराब आहे त्यामुळे ती तर झोपी गेले, तिला खाऊ वगैरे घातलं, औषध वगैरे दिले, ती झोपून गेले. म्हटलं आता पटकन तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आणि नंतर स्वयंपाकाचं जे काय आहे ना ते करते. तर हे आपलं प्ले बटन आलेलं आहे, कालच आलं. खूप जणांना म्हणजे माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट असेल ह्याची, कारण मला खूप जसे एक लाख झाले ना तसे सगळेजण विचारत होते की ताई सिल्व्हर प्ले बटन कधी येणार आहे, कधी येणार आहे. आणि मला स्वतःलाच माहीत नव्हतं की ते कधी येतं वगैरे, कसं अप्लाय करते. आणि फक्त सर्च केलेलं त्यामुळे माहीत होतं की ते एकदाच येतंय वगैरे. त्याचे पण खूप सारे रूल आहेत, त्यामुळे मी घाबरले होते की भेटेल की नाही, कारण म्हणजे नाही भेटलं तरी काय हरकत नाही, पण सगळेजण जास्त एक्सायटेड होते ना सिल्व्हर प्ले बटनसाठी, म्हणूनच जरा वाटत होतं. मग सर्च केलं तेव्हा कुठं कळालं की हा एक लाख झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये चॅनल ते आपलं पूर्ण चेक करतं, कॉपीराईट वगैरे आहेत का नाही वगैरे, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला एक कोड दिला जातो, मग अप्लाय करायचं असतं. मग ते सगळं केलं, पुन्हा मग ट्रॅक करायला पण देतं आपल्याला कुठंपर्यंत आपलं पार्सल आलंय वगैरे. ते दुबई बिबई कुठं कुठं फिरून आलं हे काय माहिती, ते दाखवत होते ना तिथे, इथं आले तिथं आलं ते. मग फायनली काल मला हे पार्सल रिसीव्ह झालं, मला कॉल आला आणि बोलले की तुमचं करंट लोकेशन पाठवा. डायरेक्ट माझ्या घराजवळ येऊन त्यांनी मला हे पार्सल दिलं, साईन वगैरे घेतली, जो की मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. त्यामुळे हे आपलं पार्सल आलेलं आहे. आता राहिला विषय ह्याच्या अनबॉक्सिंगचा. ह्याचा अनबॉक्सिंग असं आपल्याला करायचं नाही आहे, ते एक तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. लवकरच म्हणजे आणेन, सांगितलं असतं लगेचच, पण थोडं अजून प्लॅनिंग चालू आहे. ते डन झालं ना मी तुमच्यासोबत शेअर करतेच त्या सगळ्या गोष्टी, कारण तुमच्यापासून तर लपवणारच नाही आहे, पण हे सगळ्यांचं आपलं हे आहे ना, त्यामुळे मग हे स्पेशल व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे एक स्पेशल काय तर प्लॅन आहे दिमागामध्ये माझ्या. दिमाग ते हिंदी मराठी इथं चालू राहतं ना, त्यामुळे हे डोक्यामध्ये माझ्या काहीतरी एक प्लॅन आहे, तोच म्हणजे हे झाल्यानंतर ना मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करते. खरं तर हे खूप मेहनतीचं फळ आहे माझ्या सगळ्यांना माहीत आहे, कारण ज्यांनी माझी सुरुवात बघितलेली आहे ना त्यांना माहीत आहे की मी तिथून इथंपर्यंतचा प्रवास कसा केलेला आहे कसा नाही वगैरे. त्यामुळे ह्याची किंमत ना त्यांना माहीत आहे की माझ्यासाठी काय असणार आहे वगैरे. त्यामुळे हे असं सिम्पल मला ओपन नाही करायचं आहे, करायला काय लगेच होऊन जाते, पण नाही करायचं. एक छान जे की आठवणीत राहील की आपलं सक्सेस आपण काय तर चांगल्या गोष्टीमध्ये हे केलं म्हणून, त्यामुळे त्याच्यासाठी काय तर स्पेशल हे केलेलं आहे. त्यामुळे मी अनबॉक्सिंग नाही केलं, म्हणजे मी स्वतः जास्त एक्सायटेड आहे हे ओपन करण्यासाठी, ह्याच्यामधलं ते प्ले बटन बघण्यासाठी ज्याच्यावर माझं नाव आहे. मी म्हणजे हे आहे, पण नाही करायचं मला, ते प्लॅन वगैरे झाल्यानंतर सांगेन, कारण मी असं सगळं व्हिडिओ वगैरे पण असं डायरेक्ट टाकलेला आहे, कारण अनबॉक्सिंग नाही करायचं आहे मला.
पण लवकरच होईल याचं पण अनबॉक्सिंग. एवढ्या दिवस आपण थांबलोय, म्हणजे तसं एवढा दिवस नाहीच म्हणता येणार, कारण दहा महिन्यामध्ये आपलं सगळं ओके झालेलं आहे. तर चिमणी पण पुढच्या महिन्यामध्ये एक वर्षाची कंप्लीट होते, बड्डे आहे तिचा पण. ती दोन महिन्याच्या असतानाच मी सुरुवात केलेली आणि म्हणजे दहा महिन्यामध्ये आपले एक लाख सबस्क्रायबर्स, आपलं पेमेंट, पुन्हा पेड प्रमोशन, सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आपल्याला. त्यामुळं काय नाही. आणि सगळ्यांना खरं म्हणजे एक सांगावं वाटते की सगळ्यांना कसं एक प्रश्न आहे की बाबा एवढं सगळं ताईला पेमेंट यायला लागलं, सिल्व्हर प्ले बटन पण आलं ताईचं, पेड प्रमोशन वगैरे आपण करते, पण राहिला विषय रूमचा. सगळ्यांना म्हणजे येत असेल डोक्यामध्ये की ताई रूम का चेंज करणं गेले, रूम का चेंज करणं गेले, तर त्याचं कारण पण सांगते. आता पैसे यायलेत म्हटल्यावर ना ते असं लगेच इन्व्हेस्ट नाही करू शकत आहे. त्याच्या मागं पण मला खूप सारे प्लॅनिंग आहेत, म्हणजे खूप सारं काय काय करायचे आहेत गोष्टी, ते मला ते रूम चेंज करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत. त्यामुळे सध्या मी रूममध्ये इन्व्हेस्ट करत नाही आहे. रूम घ्यायला काय नाही, पण एक्स्ट्राचे चार्जेस द्यायलाच लागणार आहेत. आता एवढा दिवस तर मी इथं काढलेलेच आहेत, अजून थोडे दिवस काढले तर काही बिघडत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी कोणतीही गोष्ट म्हणजे सगळ्यांचा माझ्यावर तसा खूप जास्त विश्वास आहे, त्यामुळेच मी सांगते की मी कोणतीही गोष्ट बिना विचार करता नाही करत आहे. खूप जास्त विचार केलेला आहे. चिमणीसा चिमणीसाठीच अर्धा विचार आहे. खरं तर चिमणी ना म्हणजे पब्लिकशिवाय राहू शकत नाही असं थोडक्यामध्ये, कारण सगळ्यांना माहिती आहे आमच्या इथे किती पब्लिक आहे, तिला फिरायची सवय आहे, सगळ्यांच्याकडे जात जाते, तिनं फिरून वगैरे येते. आणि असं एकदम तिला कोंडल्यागत नेलं ना तर तिची तब्येत वगैरे पण खराब होण्याची शक्यता आहे. तर सध्या नाही करू शकत. जेव्हा ती कोणाकडे जायची बंद होईल वगैरे त्या ह्याच्यामध्ये आपण रूम वगैरे बघितलं तर काय हरकत नाही. पण सध्या रूमचं कसलंच प्लॅनिंग नाही आहे माझं, कारण सध्या माझं प्लॅनिंग दुसरंच काहीतरी आहे जे की मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आत्ता सध्याचं प्लॅनिंग जरा चिमणीच्या बड्डेसाठी चालू आहे. चिमणीचा बड्डे पण येतोय ना, त्यामुळे मग बाकीचं बघू कसं होतंय कसं नाही. बड्डे आणि हे सिल्व्हर प्ले बटन सध्याचे हे दोन प्लॅनिंग आहेत. नंतर पुढचं पुढं बघू कसं करायचं काय करायचं. हा जास्त बडबडते ना, खरं तर खुश आहे, जास्त का माहीत नाही, कारण एवढी मेहनत करून काही जणांना सक्सेस नाही भेटत. एवढं सगळं म्हणजे सक्सेस एवढं लवकर भेटणं ना माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर स्वामी आयुष्यात आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि तुम्हाला तर माहीतच आहे. चला मग आज मोठा ब्लॉग शूट करतेच आहे, तर मग आज दिवसभर थोडेफार काय होतंय, चिमणीसोबतच्या गप्पा, चिमणीची मज्जा मस्ती पण तुमच्यासोबत शेअर करते. कारण का तर मला कसा मोठा ब्लॉग जास्त शूट करायला टाईमच नाही भेटत, म्हणजे नाही होते. सध्या जे वातावरण चालू आहे ह्याच्यामध्ये फक्त झोपू वाटते, काहीच करू वाटत नाही, म्हणजे मिनी ब्लॉगच मुश्किलीनं शूट होतोय माझ्याच्यानं. त्यामुळे मग आज आता काढतेच, तर मग आज ट्राय करते की डायरेक्ट ब्लॉगच मोठा शूट करते, ज्याच्यामध्ये चिमणी पण भेटेल तुम्हाला.
कारण चिमणी म्हणजे सगळ्यांचं जीव की प्राण झाले, सगळ्यांना चिमणीलाच बघायला आवडतं. त्यामुळे तिच्यासोबतच्या गप्पा मस्ती, म्हणजे ती कशी बोलायला लागले, तिची कशी नाटके चालू झालेत, मी डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकते. कारण का तर छोट्या ब्लॉगमध्ये कसं असते, मी माझा वॉइस देते ना, त्यामुळे चिमणीचा आगाऊपणा नाही दिसत तुम्हाला, फक्त ती दिसते पण तिचं बोलणं नाही समजत आहे ना. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट तुम्हाला चिमणीसोबतची मजा मस्ती दाखवते, तिचा आगाऊपणा वगैरे ते सगळं शेअर करते. चला आता मी स्वयंपाक बनवून घेते, खूप जास्त उशीर होते. बस ह्याच्यासाठीच घाईमध्ये मी व्हिडिओ शूट करत आहे, कारण नंतर टाईम भेटत नाही मला, कारण का आता गडबड होते, स्वयंपाक पाणी वगैरे हे ते राहतंच, त्यामुळे मग हा व्हिडिओ शूट केला. आणि खरंच म्हणजे thank you बरं का ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण हे सगळं तुमच्यामुळे आहे, त्यामुळे पुन्हा एकदा thank you तुम्हा सगळ्यांना. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, आता बघू दिवसभराची मज्जा मस्त. बाहेर ना खूप जोरात पाऊस पडत आहे आणि मला स्वयंपाकाला सुद्धा उशीर झालाय, सगळी कामे वगैरे, पाण्याचं पण टाइम चेंज झालं, अकराला पाणी येते, त्यामुळे सगळं उरकून उशीर झालेला आहे. चिमणीचे पप्पा येतील थोड्या वेळात, म्हटलं काय जास्त नाही, पटकन खिचडीच टाकून घेतल्या, संध्याकाळी आता बनवेन काहीतरी. आता तर फक्त खिचडीच टाकलेली आहे आणि चिमणी तर काय झोपली अजून उठलेली नाही, तिनं उठल्यानंतर तिची नाटके तुमच्यासोबत शेअर करते. माझं काम तर झालं, आता स्वयंपाक झाला म्हटलं खिचडी म्हटल्यावर टेन्शन नाही. बायकांचा सगळ्यात फेवरेट पदार्थ कोण, माझा तर ना खिचडीच आहे, बाकीच्यांना काय आवडतं माहित नाही. बनवायसाठी खायला तर भरपूर काय काय आवडते, पण बनवण्यासाठी फक्त खिचडीच चांगली वाटते, कारण पटकन बनवली जाते. चपात्या, भाजी, भात, डाळ, वरण हे सगळं करण्यामध्ये प्रचंड हाल खराब होतं. तसं चिमणीमुळे मी जास्त सध्या स्वयंपाक नाही बनवते, त्यामुळे रेसिपी सुद्धा पहिल्यासारख्या टाकता येत नाहीत, कमी केले, कारण ती काहीच करून देत नाही, स्वयंपाकच मुश्किलीनं करून देते. तिला तिच्या आत्तीकडे नेऊन ठेवावं लागतं, हे सगळं असं चालू राहतं, तर तिनं स्वयंपाकच मला करून देते. बाकीच्या गोष्टी रेसिपी वगैरे आहे तर अवघड आहे, तरी पण त्यातनं टाइम काढून मी एखादी शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण सगळ्यांना रेसिपी सुद्धा बघायच्या असते, काय बनवते काय नाही वगैरे. तर जास्त करून हेच चालू आहे आता पावसाळा लागल्यापासून जास्त करून खिचडी, डाळ भात हे सगळं, चपाती वगैरे. जास्त काही स्पेशल असं मेनू म्हणजे करत नाहीये की रेसिपी शेअर करावे असं, म्हणजे नॉर्मल आपली भाजी, चपाती, भात, डाळ, वरण हे सगळं असताना हे सगळं बनवायचं चालू आहे. तेच खूप ह्याच्यामध्ये बनवते मी. काय काय टायमिंगला मग अशी झटपट खिचडीच टाकत असते, कारण का तर टाइम नसतो आणि तिचं चालू असतं मध्ये मध्ये, त्यामुळे खरंच अवघड आहे बाबा. ती आता अजून रांगतेच चालायला तर काय चालू नाही केलेलं, पकडून वगैरे चालते हे, पण तिनं चालायला लागलं असतं काय माझं खरं नाही बाबा, मला माहित आहे तिनं जशी चालायला लागेल ना, आताच ना ती रात्री कधी पण उठून ना त्या कपाटावरची भांडी काढून भांड्यानं खेळत बसते. शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. आम्ही तर झोपतच असतो तर तिचं भांड्यानं खेळायचं आपटा आपटी चालू होते, म्हणजे कोणतीच गोष्ट ना आता खाली ठेवू शकत नाही असं वातावरण आहे. कारण तिला काय जरी भेटेल ना ते उचलेल, आणि लहान बाळांना काय सवय असते, काय भेटेल ते तोंडामध्ये घालते, त्यामुळे तर खूप जास्त लक्ष द्यायला लागतंय तिला.
आणि जागा पण छोटी असल्यामुळे तिला जागा पण खेळायला कमी पडते, त्यामुळे ती तेवढ्यातच गोंधळ घालत असते सगळा, असं होऊन जातं. आता तिने उठल्यानंतर तुम्हाला दाखवते तिने बघा कसं नाटक चालू असतंय, काय करते. तसेच जास्त नाही, सध्या तिची तब्येत खराब आहे ना, त्यामुळे जरा मॅडम आमच्या शांत झाले, पण तरी पण आहे तेवढ्या पण नाही शांत झालेले. तुमच्यासोबत शेअर करते उठल्यानंतर. तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकताय कसं झाले, नुसता पाऊस पडतोय म्हणून कुठे जाऊ वाटत नाही बाहेर, काय नाही, घरापाशीच असतो. त्या दिवशीचा फोटोशूट झाला ना तो पण घरापाशीच झाला होता. बघू शकताय सगळीकडे आमच्या इकडे झाडेच झाडे आहेत. काय झालं? काय झालं? अरे बापरे, उठा उठा, चला उठा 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 उठा. आलो माझं पिल्लू गो. काय झालं मला? काय झालं गो? काय झालं? बसता गुड, व्हेरी गुड. काय होतंय? भूक लागलं का तुझं? कोणी काय केलं तुला? पप्पा कुठं? पप्पा ना तो ग मम्मा आलो. काय पाणी तुला जायचं? काय जायचं? बाबा नको, पाऊस बघ किती पडायले, तू झोपा काढायले. Bye bye tata, bye bye कर, बाय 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 बाय. कशी करते तू? खायला नाही दिलं मी पापे, उगाच चावत बस नको त्याला. ठसका लागला. काय झालं ना? बस काय झालं? कुठे जायचं? कुठे जायचं तुला? कुठे जायचं ग माझ्या कुठे जायचं? तुला कॅमेरा दिसायला म्हणून तू नाटक करा ना गेली ना, हो ना? हुशार. Bye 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 bye. तुला एवढा आगाऊपणा का करायला? अरे तुला ओरडू ना गेली मी, रडू नको नको. पप्पा, हा पप्पा पाहिजे. हॅलो हॅलो चिमणी चिमणी, सगळ्या गोष्टी तोंडात नसतात घालायचं मम्मा ना. माझी तुम्ही पप्पाला येऊ दे, पप्पालाच नाव सांगते. इटल इटल. हॅलो हॅलो चिमणी का तू? चिमणी चिमणीच का ग तू? काय डिंक चिका कशी नाचते तू? डिंक चिका डिंक चिका एकला बघ. आहा डिंक चिका वाजवू नको, आत्ती मारते बघ. हॅलो पप्पा. हो कोण आहे? आजी आजी बाबोय, आजीचा फोन आला गे. आजी, आई, बाबा. तू कॅमेरा चालू केला नाटकी का बरं चिमणे करतेस? हो ग मम्मा.
हॅलो, झोपून बोला आता, थांब.
पप्पा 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 बाबोय पप्पा पा पा पा. हा हा तिखट लागायला तुला.
तिकट.
तू काय खाल्लं तिखट लागाय? हो ए ए पप्पा मी येणार नाही तुझ्याकडं. पप्पा bye bye
Bye bye bye.
bye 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 bye. अहो मी चालले, चल बाय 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 बाय. जाऊ का मी? जाऊ? तू बोलणार आहेस का नाही सांग मला.
बोलतो.
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका. आला ला ला. ए ए दम देती का?
हॅलो हॅलो, हा हा हा.
ए ए ए ए
हो, माझा मोबाईल
ए ए काय तुझी नाटकी? मी कोणाचा फोन आहे बाबा?
उचला
तू फोन उचला उचलला.
उचला.
हो कोण आहे? कोण आहे रे?
Hello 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 hello.
कोण आहे मम्मा?
ये.
चल की.
कोण आहे का चिमण्या? कोण आहे? पप्पा कोण आहे? पप्पा आहेत. तुझ्या पप्पाला ओळखाना गेले, घाबरायले त्याच्यामध्ये. कोण आहे मम्मा?
आता जॉकेट मध्ये घालून तुला काय तो पडतो तिला बघायला तेव्हा.
अरे बापरे, दोघ
आता तुला न्यायला नाही येत बस का.
चिमणा काय करायली तू? खेळायली मम्मा कसं आहे मम्मा? ए छान छान आहे. कसलं भारी आयुष्य आहे का तुझं? हो का मम्मा? अरे आ आ चारा तिला चारा.